Good morning. साडेपाच वाजले. साडेचार वाजता उठली होती, पण बघितलं तर कोण उठलं नाही, सगळे झोपले आहे. अजून पण झोपले आहे, पण उठली. साडेपाच वाजले तर उठली. आज आमच्या घरी पूजा आहे लग्नाची. लग्नाची पूजा बाकी होती, तर पूजा आहे म्हणून लवकर उठली. अख्खी रात्र काम चालू होतं. मंदार आता झोपलाय चार वाजता. दाखवते. हे बघा, अख्खी रात्र हे मकर बनवत होते. चला पटापट न्हावून आंघोळ करून काम करून घेते. बाय.
आता जेवणाची तयारी चालू आहे, इथे बघा.
आणि हे बघा कशी
ही आत्ता उठले हिमानी, हिमानी आत्ता उठले हिमानी.
हिमानी.
आम्ही चहा पितो.
बाकी सगळे लवकर उठल्यात.
आंघोळ घेते, चहा पाणी चालू आहे.
हे काय आहे? काय आहे?
वाटण आहे, वाटण.
वाटण.
वाटण होते. कुकर लागलेला आहे, कुकरवरती मी जरा लांबून.
शिटी वाजली म्हणजे मोबाईल उडू दे. बघा आहे चहा पिता.
मग काय?
कटच.
कशी काढलीस रे मी रांगोळी कशी काढली?
रांगोळी बरी आहे, पण तू हे बघ खराब केलं.
कशी काढली?
काढली.
हा, सकाळीच.
सकाळी तर झोपला आणि काढली कधी? सकाळी तर नव्हती.
तेव्हा आंब्याचे आंब्याचे टाळ काढतात तेव्हा. का आलं टायसू? टायसू बा आपला टायसू तो बघ आळस काढता. पूजेची तयारी चालू हा. मयुरीचा ब्लॉग चालू आहे हो.
कुठे तिथे मी नाही करणार.
आंबा उठा.
रिटर्न.
रिटर्न द्यायचं, रिटर्न दे.
देवा.
नंतर पाहिजे आरती
जेवण असता आमच्याकडे येऊचा असता तुम्ही.
आम्ही रवलो, आम्ही रवलो.
मावशी
ओ इकडे या, हो इकडे या, इकडे या.
आणि ये दे
आम्ही
दोन हात लावतो लोकांच्या.
ए बंड्या.
मामी हा श्रीजा.
चला ठेवा. हा बसा.
हा ओके काका.
काकांच्या बसा. तुंगशैगदंत
हा हा हो, तिथे हे लावा ना.
बसा.
बसा दोघांनी बसा.
माचीस नाही माचीस लावलेली वाऱ्याने गेले.
ए बोल सागर, बस खाली पाट्या सागर राम
पाटे पाट काका पाटे.
विवाह प्रीत्यर्थे लग्नाची विवाह प्रीत्यर्थे श्रावणात सत्यनारायण पूजनं करिष्ये महागणाधिपतये नमो नमः. हे तांदूळ घ्यायचे, इकडे बघ, आणि त्या नारळावर दोन वेळा तांदूळ घालायचे. वक्रतुंड महाकाय, त्या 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 तिकडच्या त्या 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 नारळ हा घाल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
आता मी
ये
आव्हानात त्याचे नव्हे चार वेळा सावणात पाणी उडा.
कोण?
पादयो पाद्यं स्नानं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि.
खाली घे ना.
सावणात सोडा.
चार वेळा, चार वेळा.
महागणाधिपतये नमः. त्याच्याकडे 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 दे.
इकडे इकडे दे, इकडे दे.
बंडी खतबत्तीची काठी गेलं सिक्स नाईन
चार चमचे घालायचे त्याच्यात. शर्वान्मा भीमान्मा समयज्ञान्मा हराय नमः सर्वलक्षण लक्षण्यान्मा लक्ष्मीवते नमः अमितिंजयाय नमः विश्राय नमः रोहिताय नमः मार्ग हेतवे नमः दामोदराय नमः सहाय नमः महीधराय नमः महाभागाय नमः वेगवते नमः अमिताशनाय नमः उद्भवाय नमः शोभनाय नमः देवाय नमः श्रीगर्भाय नमः परमेश्वराय नमः परणाय नमः कारणाय नमः कर्त्रे नमः विकर्त्रे नमः गहनाय नमः गुहाय नमः व्यवसायाय नमः व्यवस्थानाय नमः.
झिरो थ्री सेवन नाईन. हां, संतोष काय आहे? हा काय?
संस्थानाय नमः, स्थानदाय नमः, ध्रुवाय नमः, परार्धाय नमः, परमाय नमः, स्पष्टाय नमः, दुष्टाय नमः, पुष्टाय नमः, शुभैक्षणाय नमः, रामाय नमः, विरामाय नमः, विरजाय नमः, मार्गाय नमः, नेयाय नमः, मुकुंदाय नमः, अमितविक्रमाय नमः, अम्भोनिधये नमः, अनंतात्मने नमः, महोदधिशयाय नमः, अंतकाय नमः, अजाय नमः, महाराय नमः, स्वाभाव्याय नमः.
पूजा पूर्ण झाली आहे.